सन्मान करावा. आपल्या तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार साहेब आदरणीय मंगल साहेबांचा सन्मान आदरणीय चव्हाण सरांच्या हस्ते या ठिकाणी संपन्न होतो. मनपूर्वक स्वागत, धन्यवाद. यानंतर व्यासपीठावर उपस्थित आपल्या सर्वांच्या पाठीशी आणि विद्यार्थ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारे नेतृत्व आणि दातृत्व ज्यांच्या कर्तृत्वामध्ये लपलेले आदरणीय निसार शेख साहेब यांचे या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. चव्हाण सर, आमचे मित्र दयानंद चव्हाण सरांना विनंती करतोय की त्यांनी निसार शेख साहेबांचा या ठिकाणी आदर सन्मान करावा. असं म्हणतात, भूक लागली की खाणं म्हणजे प्रकृती आणि भूक लागलेली नसताना खाणं म्हणजे विकृती. आणि इतरांना भूक लागली हे जाणून अर्धी भाकर दुसऱ्याला देणं म्हणजे खरी संस्कृती. आणि आपल्या ताटातला अर्धा घास दुसऱ्याच्या मुखात भरवत दुसऱ्याचा आनंद वाढवणारं व्यक्तिमत्व म्हणजे निसार शेख सर. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया. यानंतर व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक आणि युवा नेतृत्व आदरणीय प्रथमेश दादा मालक इंगळे यांचंही स्वागत आपण या ठिकाणी करणार आहोत. मी बारसकर सरांना विनंती करतोय की त्यांनी प्रथमेश दादांचं या ठिकाणी स्वागत करावं.